पिंपरी चिंचवड शहरातील रेड झोन बाधित मिळकतधारकांना मोठा दिलासा. मालमत्ता कराच्या सामान्य करात 50% सवलत. तळवडे रुपीनगर भागात एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशाने पिंपरी चिंचवड शहरातील रेड झोन मालमत्ता धारकांना मोठा दिलासा. पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांच्या निर्णयामुळे नागरिकांनी जल्लोष करायला सुरुवात केली आहे. वर्षानुवर्षे रेड झोनमधील मालमत्ता करधारकांचा रखडलेला प्रश्न शेवटी मार्गी लागलाय. रेड झोन बाधित मिळकतधारकांना सामान्य करात 50% सवलत दिल्याने तळवडे रुपीनगर भागात नागरिकांनी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला आहे. हे सर्व शक्य झाले आहे तळवडे रुपीनगर परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक पंकज भालेकर तसेच यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक प्रवीण भालेकर, नगरसेविका संगीताताई ताम्हाणे, माजी नगरसेवक धनंजय भालेकर यांच्या पाठपुराव्याला मोठे यश प्राप्त झाले.
पंकज शेठ भालेकर आणि त्यांचे सहकारी जे आहेत यांनी अजितदादामार्फत टॅक्स जो आहे 50%वर आणलेला आहे. खरोखर या चौघांचं आणि अजितदादांचंही मी अभिनंदन करतो.
भूमिपुत्र या ठिकाणी नगरसेवक पदावरती आल्यामुळं ह्या भागामध्ये जास्तीत जास्त सुविधा मिळवण्यासाठी त्या सर्व नगरसेवकांनी जीवापाड या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत.
रेड झोन असल्यामुळे कुठलेही बांधकामं करायला या ठिकाणी परवानगी नाही आहे. त्यामुळं पण जो कर घेतला जात होता तो कर आम्हाला ज्या क वर्गामध्ये टाकलं होतं तो इतर गावांप्रमाणेच होता, म्हणजे रावेत, किवळे, चिखली, मुशी, दिघी, चऱ्होली याप्रमाणे होता. पण त्या भागामध्ये होणारा विकास आणि ह्या भागात होणारा विकास फार मोठा फरक आहे. कारण की हा टॅक्स कसा ठरवला जातो की या भागातलं असलेलं भाडे उत्पन्न जे असतं त्याच्यावरती हा टॅक्स ठरला जातो. पण मला सांगा, रेड झोनमधील असलेला उत्पन्न भाड्याचं जो दर आहे आणि तो इतर भागांमध्ये असलेला दर याचा जमीन आसमानचा फरक आहे.
परंतु रेड झोनमध्ये एक दिलासादायक बातमी अशी झाली आणि म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा आमचे नेते भोसरी मतदारसंघाचे नेते असतील, आमचे अजितभाऊ गव्हाणे असतील किंवा आमचे कार्यक्षम अभ्यासू नगरसेवक पंकज भालेकर असतील, यांच्या प्रयत्नामुळं खऱ्या अर्थानं सामान्य करामध्ये सर्व जनतेला, मग त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल असेल किंवा कमर्शियल असेल, यांना सर्वांना सामान्य करामध्ये 50% सवलत मिळालेली आहे.
रेड झोनमुळं सगळी कामं अडकत चालली. पंकज भालेकरांच्या माध्यमातून, पंकजनी अजित गव्हाणे असतील आणि अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी जो सामान्य कर होता, कर की ज्या ठिकाणी 50% आज माफ केला, त्याबद्दल मी आमच्या रुपीनगर तळवडे ग्रामस्थांच्या वतीने, पूर्ण प्रभागाच्या वतीने या तिघांचं अभिनंदन करतो.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय रुपीनगर असेल, भोसरी असेल, या Bhosari_vidhansabha असेल किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये असेल, रेड झोन बाधित जे घरं होती त्यांना टॅक्स जास्त प्रमाणात लागत होता. तसं आपण पाहिलं गेलं तर ज्या प्राधिकरणामध्ये जो टॅक्स दिला जात होता तोच टॅक्स जे रेड झोनमध्ये जे घरं बांधण्यात आली होती त्यांना त्याचप्रमाणे टॅक्स दिला जात होता. परंतु आज आपण पाहिलं महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आज काल या ठिकाणी जो एक ऐतिहासिक निर्णय करण्यात आलेला सध्या पाहायला मिळून येत आहे. ज्या करांमध्ये 50% सूट जी आहे ती देण्यात आलेली सध्या पाहायला मिळून येते. आज आपण रुपीनगर परिसरात आहोत. रुपीनगर परिसरामध्ये आपण तसं पाहायला गेलं तर अजित पवार गटाचा जो आहे तो या ठिकाणी बालेकिल्ला असा समजला जाणारा हा तळवडे रुपीनगर जो आहे तो या ठिकाणी प्रभाग आपल्याला माझ्याबरोबर इथले सगळे इथले नागरिक आहेत, इथं आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काका, एकंदरीत काय सांगाल? खरं तर पाहायला गेलं तर आत्ता जो निर्णय झालाय तो ऐतिहासिक निर्णय म्हणावा लागेल. अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो रेड झोनमध्ये जी काही घरं होती त्यांना 50% या ठिकाणी जी कर जो आहे तो सध्या आता माफ करण्यात आलाय. काय सांगाल?
हा निर्णय जो आहे हा ऐतिहासिक निर्णय आहे, कारण याच्यापूर्वी रेड झोन म्हणूनच आम्हाला प्राधिकरणासारखीच टॅक्स असायचा, कारण सुविधा काहीच मिळत नव्हत्या. परंतु या पंकज शेठ भालेकर आणि त्यांचे सहकारी जे आहेत यांनी अजितदादामार्फत हा कार्यक्रम आयोजित केला आणि रेड झोनचा आपलं टॅक्स जो आहे 50% आणलेला आहे. खरोखर या चौघांचं आणि अजितदादांचंही मी अभिनंदन करतो आणि रुपीनगरवासियांना दिलासा मिळाला. हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, त्याच्यामुळं मी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर आपण बघतोय या रुपीनगर परिसरामध्ये जे काही रेड झोनमध्ये जे काही घरं बांधण्यात आली होती त्यांना सध्या आता नागरिकांना मोठा दिलासा म्हणावा लागतोय, कारण आता 50% जो कर जो आहे तो या ठिकाणी नागरिकांना आता तो माफ करण्यात येणार आहे, तो देखील सध्या आता लवकरच लागू होणार आहे. परंतु माझ्याबरोबर इथले काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर दादा काय सांगाल, एकंदरीत इथले जे नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पंकज भाऊ भालेकर यांच्या माध्यमातून हे बाकी सगळे नगरसेवक यांच्या पाठपुराव्यामुळे आज त्यांना यश आलंय. त्यांनी पाठपुरावा केला होता इथे जी काही रेड झोनची घरं आहेत, कारण ज्या रेड झोन बाधित घरं आहेत त्यांना देखील तेवढा टॅक्स दिला जात होता आणि जे प्राधिकरण आहेत त्यांना सुद्धा तेवढा टॅक्स दिला जात होता, पण आता आज 50% टॅक्स जो आहे तो कमी दिला जातोय. काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 1997ला महानगरपालिका या आपल्या तळवडे परिसरामध्ये आली, त्यापासून या परिसरामध्ये कामगार क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये राहत होते. परंतु राष्ट्रवादीचे नगरसेवक, चारी नगरसेवक पंकज शेठ भालेकर, प्रवीण भालेकर रवींद्र आप्पा सोनवणे, धनंजय शेठ भालेकर हे सगळे स्थानिक भूमिपुत्र या ठिकाणी नगरसेवक पदावरती आल्यामुळं ह्या भागामध्ये जास्तीत जास्त सुविधा मिळवण्यासाठी त्या सर्व नगरसेवकांनी जीवापाड या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचंच फळ आज हे निर्माण झालेलं आहे. ते म्हणजे की गेल्या कित्येक वर्षापासून की 1997ला महानगरपालिका आल्यापासून आपणाला महापालिकेच्या नियमाप्रमाणे टॅक्स दिला जायचा. दुसरी गोष्ट, या भागामध्ये कुठल्याही प्रकारची जरी सुविधा होत नसली तरी गेल्या वर्षी हरिण पार्क म्हणून जे डेअर पार्कसाठी सुद्धा जागा महाराष्ट्र सरकारकडून अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून पंकज शेठ भालेकर आणि आपले स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आली. अशा अनेक गोष्टी आहेत की ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या नगरसेवकांची या इच्छा असताना देखील कुठली सुधारणा होत नव्हती, कारण रेड झोन हा एरिया असल्यामुळे हे प्रशासन नेहमी सांगायचं की हा रेड झोनचा एरिया आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कोणत्या गोष्टीची सुविधा करता येत नाही. परंतु अजितदादा पवार साहेब आणि स्थानिक नगरसेवक पंकज शेठ भालेकर, प्रवीण शेठ भालेकर, धनंजय भालेकर या सर्वांनी प्रयत्न करून आज हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. कराची सवलत मिळणे म्हणजे 10 रुपये सवलत मिळणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कुठलीही गोष्ट एकदा गव्हर्नमेंटनं लादलेली असली तर ती कमी होत नसते. दादा आपले लोकप्रिय आहेत, या पिंपरी चिंचवड शहरावर त्यांचं लक्ष आहे आणि त्याप्रमाणे आणि इथले नगरसेवकांच्या वरती त्यांचं प्रेम आहे आणि त्यामुळे हा आम्ही सर्व इथले नागरिक हा एक ऐतिहासिक निर्णय झाला. याचं श्रेय इथल्या स्थानिक नगरसेवक आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना देतो आणि अजितभाऊ गव्हाणे देखील दादांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांना देखील हे श्रेय जातं.
खरं तर आपण बघतोय यामध्ये इथले जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे इथले जे नगरसेवक आहेत पंकज भालेकर यांच्या माध्यमातून जे यांच्यासोबत इथले जे तळवडे रुपीनगर भागातील जे नगरसेवक आहेत ते देखील तितकेच भागीदार आहेत. त्याच्यामुळे माझ्यासोबत आता पंकज भाऊ भालेकर आहेत. भाऊ, एकंदरीत काय सांगाल? खरं तर तुमच्या सगळा जो या ठिकाणी राष्ट्रवादीचा जो पॅनेल आहे तो एकजुटीनं तुमच्या पाठीशी उभा राहिला, तुम्ही देखील याच्यामध्ये सगळे सहभागी झालात. सध्या तुम्ही जी मागणी केली गेली होती रेड झोनच्या संदर्भात 50% सवलत सध्या आता मिळालेली सध्या पाहायला मिळून येते, काय सांगाल?
आपण पाहतो की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्व तळवडे भाग असेल, सर्व जी नवीन समाविष्ट गावं झाली तर ती गावं 17 गावं मला वाटतं 1997 साली समाविष्ट झाली. त्या 1997 साली समाविष्ट झाल्यानंतर जी टॅक्स प्रणाली होती आपल्या महानगरपालिकेची ती अ, ब आणि क या तीन विभागामध्ये होती आणि त्याच्यामध्ये क विभागामध्येही नंतर समाविष्ट झालेली सर्व गावं, मग त्यामध्ये चरवली असेल, मुशी असेल, दिघी असेल, चिखली असेल, तळवडे, रावेत, किवळे ह्याचा परिसरांचा सर्वांचा समावेश होता. पण त्या काळामध्ये रेड झोनची टांगती तलवार सुरुवातीच्या काळामध्ये नव्हती. मला वाटतं त्यानंतरच्या काळामध्ये रेड झोन ह्या परिसरामध्ये घोषित झाला. रेड झोन एकदा घोषित झाल्यानंतर जो जो भाग या रेड झोनने बाधित झाला त्या ठिकाणी जी विकास कामं होणार होती ती विकास कामं पूर्ण या ठिकाणी ठप्प झाली आणि त्याच्या मानाने ह्या भागाचा विकास आणि इतर शहराच्या भागांचा असलेला विकास याच्यामध्ये फार मोठा तफावत आहे. कारण की कुठले आरक्षण या ठिकाणी डेव्हलप नाही, या ठिकाणी गार्डन असेल, या ठिकाणी क्रीडांगण असेल, या ठिकाणी स्विमिंग पूल असेल, कुठलं प्रेक्षागृह असेल, हॉस्पिटल मोठं असेल, ह्या सुविधा या भागामध्ये रेड झोन असल्यामुळे कुठलेही बांधकामं करायला या ठिकाणी परवानगी नाही आहे. त्यामुळं पण जो कर घेतला जात होता तो कर आम्हाला ज्या क वर्गामध्ये टाकलं होतं तो इतर गावांप्रमाणेच होता, म्हणजे रावेत, किवळे, चिखली, मुशी, दिघी, चऱ्होली याप्रमाणे होता. पण त्या भागामध्ये होणारा विकास आणि या भागात होणारा विकास फार मोठा फरक आहे. कारण की हा टॅक्स कसा ठरवला जातो की या भागातलं असलेलं भाडे उत्पन्न जे असतं त्याच्यावरती हा टॅक्स ठरला जातो. पण मला सांगा, रेड झोनमधील असलेला उत्पन्न भाड्याचं जो दर आहे आणि तो इतर भागांमध्ये असलेला दर याचा जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून ही बाब आमच्या या ठिकाणी निदर्शनास आली. या भागातल्या सर्व नगरसेवक असेल, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असेल, यांची निदर्शनास आले. ती आमच्या निदर्शनास आल्यानंतर या ठिकाणी ती आम्ही आमचे सर्वांचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनाही निदर्शनास आणून दिली आणि त्यांना निदर्शनास आणून दिलं. दादांनी त्वरित या ठिकाणी आमचे सर्व नगरसेवक असेल, आमच्या या पिंपरी चिंचवड शहराचे नेते, आमचे मार्गदर्शक अजितभाऊ गव्हाणे असतील, यांचे आणि कमिशनर साहेबांची या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्यानंतर त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की बाबा हा खरंच या ठिकाणी दादांनी सांगितलं हा रेड झोनच्या परिसरावरती नागरिकांवरती कायम वर्षानुवर्षे होत आलेला अन्याय आहे. कारण की त्या ठिकाणी म्हणावं अशी विकास कामं होत नाही आहे, त्या ठिकाणी म्हणावं असा निधी खर्च केला जात नाही, पण टॅक्स हा इतर भागांप्रमाणेच घेतला जातो. त्यामुळे ते त्यांनी या ठिकाणी आयुक्तांना पण ते निदर्शनास आणून दिलं, आयुक्तांनी देखील महानगरपालिकेच्या ते मान्य केलं आणि या ठिकाणी हा काल जो निर्णय झाला स्थायी समिती असो, त्यानंतर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये देखील निर्णय झाला की तो निर्णय असा झाला की मालमत्ता कराच्या जो सामान्य कर असतो त्याच्यामध्ये सामान्य करामध्ये 50% या ठिकाणी सूट देण्यात आली. ती सूट अशी देण्यात आली की आपण पाहतो की जो महानगरपालिका त्या काळामध्ये ते सर्व जे कॅल्क्युलेशन असते ते त्या ठिकाणी सांगितलं जाईल, पण ओव्हरऑल सगळ्या ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ते रेसिडेन्शियल असू द्या, कमर्शियल असू द्या, अंदाजे आपल्याला 30 ते 35% संपूर्ण करामध्ये ती येणाऱ्या काळामध्ये पुढील वर्षापासून ती सूट लागू होणार आहे. तर सर्व नागरिकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की जी आज महानगरपालिकेच्या माध्यमातून जी आपल्याला टॅक्समध्ये सामान्य करात या ठिकाणी 50% सूट दिलेली आहे सामान्य करात, त्याचा आज या ठिकाणी सर्व आमच्या रुपीनगर तळवडे प्रभागाच्या वतीने आज या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि सर्व तरुण वर्ग असेल, सर्व मिळकतधारक असतील, या ठिकाणी या सर्व आनंदाने या ठिकाणी आले. सर्वांनी एकमेकाला पेढे भरून हा आनंदोत्सव साजरा केला आणि सर्वांनी या ठिकाणी आज राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त केले. आणि निश्चितच आज सर्वांना आमच्या या भागाला आनंद झालेला आहे की आज वर्षानुवर्षे 28 वर्षाच्या काळामध्ये आज रेड झोन बाधित मला वाटतं आज संपूर्ण शहरामध्ये 50 ते 60 हजार, मला वाटतं याच्या सुद्धा पेक्षा आता जास्त असेल, कारण की नवीन मिळकतीचं सर्वेक्षण या ठिकाणी चालू आहे. तर मला वाटतं त्या 50-60 हजारापेक्षा जास्त मिळकती असं एवढ्या नागरिकांना या ठिकाणी या मिळालेल्या सवलतीचा लाभ मिळणारे सर्वांना विनंती, पुढील वर्षाच्या 2026च्या आर्थिक वर्षापासून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. मी पुण्याचे एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि या ठिकाणी आमच्या शहराचे नेते अजितभाऊ गव्हाणे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि सर्व प्रशासनाचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खरं तर आपण बघतोय या ठिकाणी जे रेड झोनमध्ये जे काही घरं होती त्यांच्यावरती जो काही प्राधिकरणामध्ये जो टॅक्स दिला जात होता तोच रेड झोनमध्ये जे काही घरं होती त्यांच्याकडूनच तेवढाच टॅक्स घेतला जात होता. परंतु आत्ता आज 50% जो आहे तो नागरिकांकडून त्या ठिकाणी टॅक्स घेतला जाणार आहे. मोठा ऐतिहासिक निर्णय झाला आहे. तुमच्या सर्वांच्या पाठपुराव्याला यश आलंय. काय वाटतं?
आज खरं रुपीनगर तळवडे ग्रामस्थांच्या वतीने एक आनंदाचं दिवस. गेली अनेक वर्षे आम्ही रेड झोनच्या या नावाखाली दबलो गेलो होतो आणि आम्हाला इतर भागाप्रमाणे सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या आणि टॅक्स मात्र आपण तेवढाच भरत होतो आम्ही. परंतु रेड झोनमध्ये एक दिलासादायक बातमी अशी झाली आणि म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा आमचे नेते भोसरी मतदारसंघाचे नेते असतील, आमचे अजितभाऊ गव्हाणे असतील किंवा आमचे कार्यक्षम अभ्यासू नगरसेवक पंकज भालेकर असतील, यांच्या प्रयत्नामुळं खऱ्या अर्थानं सामान्य करामध्ये सर्व जनतेला, मग त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल असेल किंवा कमर्शियल असेल, यांना सर्वांना सामान्य करामध्ये 50% सवलत मिळालेली आहे आणि ह्या सवलतीचा खऱ्या अर्थानं सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि त्यामुळं ह्या सर्व भागामध्ये म्हणजे रेड झोन बाधित सर्व भागामध्ये अतिशय आनंदाची आज आनंद झालेला आहे सर्वांना आणि ह्या आनंदाच्या उत्सवामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालो आणि पुढील पण काळामध्ये जे काही राहिले असतील कामं ती पुढील वेळेमध्ये करण्यात येतील अशी आणि मी सांगतो. धन्यवाद.
खरं तर आपण बघतोय नागरिकांना जो आहे तो मोठा दिलासा या ठिकाणी म्हणावा लागणार आहे, कारण नागरिकांना सध्या आता करमध्ये जो आहे तो या ठिकाणी सध्या आता 50% सवलत मिळते. तुमच्या सर्वांच्या पाठपुराव्याला यश आलंय. नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केलाय. काय सांगा?
1997 साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये तळवडे भागा हा समाविष्ट झाला. 2002 ते 2004 नंतर या ठिकाणी रेड झोनची टांगती तलवार या तळवडे आणि चिखली, किवळे, रावेत, मांबुर्डी, दिघी भागामध्ये आली. आणि 2004 नंतर तसं पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये समाविष्ट झाल्यानंतर ज्या पद्धतीने विकास कामे व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने रेड झोनमुळे या ठिकाणी विकास कामांना खूप अडथळे निर्माण झाले. आज वाकड असन, पिंपरी निलंगा असन, रावेत असन, त्या भागामध्ये ज्या पद्धतीचा विकास झाला किंवा त्या ठिकाणची जी आरक्षणं डेव्हलप झाली, त्या ठिकाणी जो रेडी रेकनर दर तयार झाला त्या पद्धतीचा तळवडे भाग किंवा चिखली भागामध्ये दर मिळाला नाही. आणि त्याच्याच कारणामुळे या ठिकाणी रेड झोनमुळं सगळी कामं अडकत चालली. पंकज भालेकरांच्या माध्यमातून, पंकजनी अजित गव्हाणे असतील आणि अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी जो सामान्य कर होता, कर की ज्या ठिकाणी 50% आज माफ केला, त्याबद्दल मी आमच्या रुपीनगर तळवडे ग्रामस्थांच्या वतीने, पूर्ण प्रभागाच्या वतीने या तिघांचं अभिनंदन करतो की त्यांच्यामुळं आज रुपीनगरमधील सर्व सरसकट सगळ्यांना, म्हणजे कमर्शियल बांधकाम असो, इंडस्ट्रियल असो, IT park असो किंवा सर्वसामान्यांनी स्वतःसाठी राहिलेलं घर असो, सरसकट सगळ्यांना हा निर्णय लागलेला आहे आणि हा कमीत कमी 1 लाखभर लोकांना त्याचा फायदा होतोय. तर खूप चांगला निर्णय अजितदादांच्या पंकजच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. मी आमच्या सर्व प्रभागाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील काळात दादांनी असंच आमच्या तळवडे प्रभागावरती लक्ष द्यावं अशी त्यांना विनंती करतो आणि सर्वांचा आभार व्यक्त करतो.
रेड झोनमध्ये जे काही घरं होती त्यांना तेवढाच तो कर दिला जात होता, परंतु आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून रेड झोन जी काही बाधित घरं होती त्यांना सध्या आता 50% जी आहेत त्या करामध्ये सवलत दिलेली सध्या पाहायला मिळून येते आहे. त्यामुळे सध्या आता पिंपरी चिंचवड शहरामधील या रुपीनगर परिसरामध्ये सध्या अजित पवार गटातील जे नगरसेवक आहेत त्यांनी सध्या इथल्या नागरिकांनी एकत्रित येऊन जो आहे तो जल्लोष केलेला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.